Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आमदार राजेश पाटील साहेबांचा
जीवन जे आहे ते सर्वसामान्यांचं जीवन चांगलं होण्यासाठी म्हणून कोणते विकास ते सुद्धा आपल्याला माहिती होणं आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी आपण म्हणतोय तसं.
नेसरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महाविजय निर्धार सभा अलोट गर्दीत संपन्न झाली. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा राजेशदादा पाटील यांना चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार करण्याचे मतदारांना आवाहन केले.
माजी आमदार स्वर्गीय नरसिंहराव पाटील, स्वर्गीय बाबासाहेब तुपेकर, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब यांना त्यांच्या कृतज्ञपूर्वक स्मरण करतो. किटवाड प्रकल्प जे 3 TMCचं धरण आहे, त्याच्यामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्र असा दोन राज्याशी संबंध आहे आणि ते द्विस्तरीय आपण त्याला करार आपल्याला करावा लागतो, केंद्राची मान्यता घ्यावी लागते. सुदैवानं केंद्राचं सरकार, नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, नितीन गडकरी असतील, पियुष गोयल असतील, शिवराजसिंह चव्हाण असतील, हे जे कोण प्रमुख नेतेगण आहेत ह्या सगळ्यांचे तसे माझे जवळचे संबंध आहेत. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्याच्यातून कर्नाटक सरकारने पण थोडासा सकारात्मक दृष्टिकोन दाखवला आणि ह्या 3 TMC पाण्याच्या संदर्भात काही पाणी आपल्याला आणि बाकीचं कर्नाटकाला असं केलं तर माझ्या गडहिंग्लजच्या पूर्व विभागातील शेतीचा पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सुटू शकतो. त्याकरता देखील उद्याच्या काळामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि आपण प्रचंड मताधिक्याने घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आमचे सहकारी राजेश पाटलांना निवडून दिल्यानंतर या कामामध्ये देखील मी लक्ष घालीन. तुम्हाला मी पहिलाच सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. मी नेहमी एखादा शब्द विचारपूर्वक देत असतो, परंतु एकदा शब्द दिला तर पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता माझ्या हातात नाही.
आज इथं राजेश पाटील आमचे काम करतायत. एक दमदार आमदार म्हणून त्यांची आम्हाला सगळ्यांना ओळख आहे. विकासासाठी एक चांगल्या पद्धतीचं मोठं जाळं निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेला खरेदी विक्री संघ आज अतिशय राज्यातला एक उत्तम संघ म्हणून त्याची ओळख आहे. राजकीय वारसा स्वर्गीय नरसिंहराव गुरुनाथ पाटील यांचा मिळालेला आहे. सर्वांच्या साक्षीने सांगतो, राजेश पाटलांच्या मागं शक्ती मी उभी करणार आहे. यापुढे देखील या चंदगड, माझा गडहिंग्लज, आजरा या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी हा अजित पवार कुठं निधी कमी पडू देणार नाही. आम्ही सगळ्या आमदारांनी ठरवलेलं होतं, भुजबळ साहेबांच्या सहित सगळ्यांनी साहेबांना भेटून सांगितलं की साहेब, सगळी कामं ठप्प झालेली आहेत, आज सरकार आपलं नाहीये, कामांना स्टे दिला गेलेला आहे, कोणत्या तोंडाने पुन्हा लोकांच्या मध्ये जायचं, काय सांगायचं, लोक म्हणतील 2.5 वर्ष सत्ता होती, काय केलं, उत्तर काय? त्याच्यापेक्षा आपण भाजपच्या बरोबर सरकारमध्ये जाऊ, आपलं अस्तित्व वेगळं ठेवून जाऊ. मागं जसं शिवसेनेबरोबर गेलो तसं हो नाही हो नाही करत चल ढकल चल ढकल चाल ढकल असं सुरू झालं. आणि मग नंतर काही आम्हाला निरोप येईना, आम्हाला कळेना नक्की काय म्हणत आहे. शेवटी नालाजास्तव आम्ही बहुसंख्य आमदारांनी लोकशाहीचा आदर करत जनतेच्या प्रश्नाकरता ज्या भागाने आम्हाला निवडून दिलेलं होतं त्या भागाच्या सर्वांगीण विकासाच्या करता, त्या भागातले प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही लोक सरकारमध्ये गेलो आणि त्या 2.5 वर्षामध्ये 1250 कोटी रुपये या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही आणू शकलो. जर आम्ही गेलो नसतो तर एवढा पैसा आला असता, आपले प्रश्न सुटले असते, आपल्या वेगवेगळ्या घटकांना न्याय देण्याचा भूमिका राजेश पाटलांनी आम्ही सगळ्यांनी जी घेतली त्याला आम्हाला न्याय देता आला असता. आणि त्याच्यामुळं कोणी काही म्हणत असलं तरी आमचा वैयक्तिक स्वार्थ काही नव्हता. आम्ही काही ताम्रपत्र घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आम्हाला माहिती आहे जोपर्यंत जनतेचा पाठिंबा आहे तोपर्यंत आम्ही सरकारमध्ये आहोत आणि हे आम्हालाही कळतंय. मिळालेल्या सत्तेचा वापर सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची शिकवण, त्याच शिकवणीने त्याच रस्त्याने पुढे जाण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं. आमदार राजेश पाटलांनी देखील आम्हाला मनापासून साथ दिली. इथून पुढच्या काळामध्ये देखील आपण त्यांना आशीर्वाद द्या, आपण त्यांना भरभक्कम पाठिंबा द्या. उद्याच्या 5 वर्षामध्ये ह्याच्यापेक्षा दुप्पट निधी मी या विधानसभा मतदारसंघामध्ये दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि घटक खोऱ्याचं टिटवाळच्या प्रकल्पाच्या बद्दलचा उल्लेख केला, त्याला केंद्राची मदत लागणार आहे, कारण द्विस्तरीय ज्यावेळेस प्रकल्प असतात त्यावेळेस दोन राज्यांना एकत्र करून मार्ग काढण्याचं काम केंद्र सरकार करत असतं आणि त्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यात मार्ग काढता येईल. चंदगडकरांनी नेहमी आम्हाला भरभरून अशा प्रकारचं प्रेम दिलं. अनेक दिग्गज नेते याच भागाने आम्हाला त्या ठिकाणी दिले. मी ज्या ज्यावेळेस इथे आलो त्या त्यावेळेस त्या चंदगडकरांनी माझं अतिशय प्रेमाने स्वागत केलेलं आहे. उपमुख्यमंत्री झाल्यावर देखील आपल्या भागाने माझा जोरदार सत्कार केलेला होता. चंदगडकरांचं प्रेम आणि माझ्यावरचा विश्वास बघून मी खरंच माझ्यासारखा कार्यकर्ता भारावून गेला. या वर्षीच्या नियोजन आराखड्यामध्ये स्थानिक विकास निधीतून आपल्या ह्या विधानसभा मतदारसंघाला या क्षेत्रातील पर्यटनाच्या करता अधिकाधिक निधी देण्याचा शब्द देखील मी आपल्याला सगळ्यांना आजच्या दिवशी देऊ इच्छितो. मी अनेक निवडणुका लढलेलो आणि लोकांचं साधारण कल काय ते आमच्या लक्षात येतं. माझ्या मायमाऊलींच्या पाठिंब्याच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये पुन्हा 23 तारखेला महायुतीचं सरकार येणार, येणार, येणार. कोण मायेचा लाल ते थांबू शकत नाही. मी बराच विचार केला, एकनाथरावांनी केला, देवेंद्रजींनी केला आणि त्याच्यातून आमच्या मनामध्ये कल्पना आली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यामध्ये 2.5 कोटी महिलांना टार्गेट आम्ही ठेवलं. डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे जातात. 5 महिन्याचे मायमाऊलींना तुम्हाला 7,500 रुपये पोहोचले. माझ्या शेतकऱ्यांच्या करता 3, 5, 7.5 हॉर्सपॉवर वीज बिल माफीची योजना आणली. एवढ्या चांगल्या योजना देत असताना विरोधक कोर्टात जातात, विरोधक या योजना बंद पाडण्याचा प्रयत्न करतात, विरोधक इथं स्टे आणण्याचा प्रयत्न करतात. अरे शाण्यांनो, तुम्ही देखील सरकारमध्ये इतके वर्ष होता, तुम्हाला कोणी अडवलं अशा प्रकारच्या योजना आणा? महिलांना 1.25 रुपये देखील दिला नाही. आम्ही 1,500 रुपये दिले तर तुम्हाला काय एवढं पोटात दुखायला लागलं? तर 5 वर्ष या योजना चालवायच्या असतील तर ते तुमच्या हातात आहे. उद्याच्याला जिथं मतदान करायला जाल त्या त्या भागामध्ये काही ठिकाणी आमच्या महायुतीचं घड्याळ आहे, काही ठिकाणी कमळ आहे, काही ठिकाणी धनुष्यबाण आहे. आपल्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून राजेश पाटलांना उमेदवारी दिली, त्यांची पुणे घड्याळ वर्ग 3 नंबरला घड्याळाच्या शेजारचं बटन त्या ठिकाणी दाबा. पुढे 5 वर्ष तुमच्या योजना कोण मायचा लाल बंद करू शकत नाही. माझा इथला सोमेश्वर सहकारी साखर कारखाना आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना माझ्या ताब्यात पण आहे, माझ्या तालुक्यात पण आहे. त्याची एकाची 12/2 रिकव्हरी आणि एकाची 12/21. 12/2 रिकव्हरीला 3,571 रुपये टनाला भाव दिला आणि 12/21ला 3,636 रुपये भाव दिला. आता इथं वेगवेगळे कारखाने या भागामध्ये आहेत. त्याच्यामध्ये गडहिंग्लज शुगर आहे, आजरा भोसले शुगर आहे, इकोकेन शुगर आहे, त्याच्यामध्ये दौलत आर्थो शुगर आहे आणि ओलम शुगर चंदगड असे कारखाने आहेत. त्यांचे भाव बघितले तर ते भाव आहेत 3144, 3100, 3100, 3111. आता लोकांना दोन पैसे मिळण्याकरता भाव चांगला पाहिजे. त्या दौलतची रिकव्हरी तर 11.68च आहे. काय भानगड केली कोणाला माहिती, रिकव्हरी मारली वाटतं त्यांनी त्याच्यात. इथं 13 रिकव्हरी असती, 2.75 रिकव्हरी असती आणि ह्याची कशी 11.68 आली? हे सगळं गौर बंगाल आहे, याच्या खोलात जावं लागेल. इथं शेतकरी संघटना किंवा म्हणजे शेतकऱ्यांनी आवाज उठवला की ते म्हणतात आम्ही कारखाना चालवायला घेतलाय, तुम्ही असा आम्हाला त्रास दिला तर आम्ही निघून जाऊ. ए, तुम्ही निघून गेला तर गेला, मी तिथं जाईल ते कारखाना. माझ्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. आज देखील आम्ही एक त्या ठिकाणी उस्मानाबाद जिल्हा धाराशिव नाव तिथले काही कारखाने चालवायला घेतलेले आहेत. आम्हाला पण कारखाने चालवायची अक्कल आहे. आम्हाला एक समजतं कारखाना कसा चालवायचा. उगीच चंदगडकरांना काहीतरी फसवा फसवी करू नको. द्यायचा असेल तर नीट भाव दे, नाहीतर कारखाना खाली कर, चालायला लागला. आणि तुम्ही घाबरू नका, तुम्ही असे घाबरू नका की यायला ही गेल्यानंतर कोण चालवल. अरे आम्ही आहे ना, आम्ही लात मारून तिथं पाणी काढू शकतो. मला साखर कारखाने चालवायचा फार चांगला अनुभव आहे. वयाच्या 24व्या वर्षी मी माझ्या भागातल्या कारखान्याचा डायरेक्टर झालो. तेव्हा पंतप्रधान मला पुण्याच्या सभेत सांगत होते, अजित, आज देशामध्ये FDI जी फॉरेन इन्व्हेस्टमेंट येते त्यामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक येते. FRP वाढते, पण FRP वाढली पण MSP नाही वाढली आणि साखरेचा विक्रीचा दर कमी झाला तर भावावर परिणाम पडतो. राज्यातल्या काजू उद्योगाला उभारणी देण्याकरता राज्य शासनाचा 2.5% GST हा 100% परत करण्याचा निर्णय मी त्या बैठकीमध्ये घेतला. आजरा आणि चंदगडच्या काजू उद्योगांना त्याचा फायदा झाला. त्याचबरोबर मागच्या काळातल्या व्हॅटच्या कराची रक्कम सुद्धा परत करण्याचा निर्णय, तसंच त्यांना व्याज सवलत देण्याचा निर्णय देखील आपण घेण्यात आला. आपल्या विचारांची माणसं सरकारमध्ये असल्यानंतर आपल्या अडीअडचणी कशा सोडवल्या जातात हे आम्ही तुम्हाला दाखवून दिलंय. मित्रांनो, मला एक गोष्ट माहिती आहे, माझ्या या भागात वन्य प्राण्यांचा अतिशय त्रास हा माझ्या शेतकऱ्यांना आहे आणि त्यामुळे पिकांबरोबर जीविताची देखील हानी झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याच्या सूचना मी फॉरेस्ट खात्याला दिलेले आहे. फाटकवाडी घटप्रभा प्रकल्पाच्या दुरुस्ती करता देखील ज्यावेळेस राजेश पाटलांनी आग्रह केला, मी 24.5 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपल्या ह्या कामाच्या करता दिलेला आहे. या प्रकल्पाचा फायदा माझ्या चंदगड गडहिंग्लज तालुक्यातल्या 6,250 हेक्टर क्षेत्राला होणार आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार त्या ठिकाणी चाललंय. पुढच्या 4.5 वर्ष ते केंद्रामध्ये राहणार आहे. राज्यात आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आलं तर राज्याच्या विकासाला गती मिळते. आपल्याला हव्या त्या योजना आणि निधी हा हक्काने राज्याच्या करता आणता येतो. त्यामुळे राज्याचा विकासाचा वेग आणखी वाढवण्याच्या करता चंदगडकरांनो, गडहिंग्लजकरांनो, आजराकरांनो, तुम्ही त्या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येणे आवश्यक आहे. मला खात्री आहे, आमचे सगळ्यांची भाषणं ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की चंदगड, गडहिंग्लज, आजरा या विधानसभा मतदारसंघात राजेश पाटलांना मोठ्या मताधिक्यांनी तुम्ही विजयी करा. 23 तारखेच्या नंतर राजेश पाटलांची विजयी सभा घ्यायला मी स्वतः चंदगडला येईल असा देखील शब्द मी देतो. पुन्हा एकदा माझ्या चंदगडकरांना, गडहिंग्लजकरांना, आजराकरांना आवाहन करतो की येत्या 20 तारखेला जे मशीन तुमच्या समोर येईल त्या मशीनमध्ये वरनं 3 नंबरला घड्याळ ही खूण आहे आणि त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून महायुतीचे अधिकृत उमेदवार राजेश पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढंच आवाहन करतो, एवढीच विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा. पुढे 5 वर्ष या विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी हा अजित पवार घेईल. हा अजितदादाचा वादा आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.